इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत पास्ता बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये इथे मी परसबी घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि लसूण मी बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि हा पास्ता घेतलेला आहे. हा पास्ता आता आपण बॉईल करणार आहोत. मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, त्याच्यामध्ये हा पास्ता घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये पास्त्याच्या हिशोबाने मीठ घालून घेणार आहोत, थोडंसं तेल घालून घेणार आहोत, म्हणजे म्हणजे पास्ता आपला मस्त असा मोकळा सुटसुटीत बॉईल होईल. आता हे आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपला पास्ता बॉईल होत आहे तोपर्यंत आपण पास्त्यासाठी जो लागणारा जो व्हाईट सॉस आहे तो बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये बटर घालून घेणार आहे. आता इथे बटर थोडं मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये अगदी दोन चमचे मी मैदा घालून घेणार आहे. इथे मी जो पोहा खायचा जो चमचा असतो त्याच्या हिशोबाने मी इथे दोन चमचे मैदा घालून घेतलेला आहे. आता आपण हा मैदा बटरवर एकाच मिनिट छान असा भाजून घेऊया. आता इथे मैदा मस्त असा खमंग भाजला गेलेला आहे, वासही छान असा भाजल्याचा येत आहे. आता याच्यामध्ये आपण एक कप दूध घालून घेणार आहोत. आता दूध घालून घेतल्यानंतर या ज्या मैद्याच्या ज्या गाठी झालेल्या आहेत या गाठी पूर्ण अशा मेल्ट करून घ्यायच्या आहेत, सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम करून हे सर्व आपण गाठी फोडून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता सर्व मैद्याच्या ज्या गाठी आहेत त्या मी व्यवस्थित अशा फोडून घेतलेल्या आहेत. सतत ढवळत राहत हा सॉस आपण एक तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता असा मी पास्त्यासाठी इथे सॉस बनवून घेतलेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर बारीक चॉप केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. गाजर आणि बीन्स घालून घेणार आहोत. आता हे सर्व आपण तेलावर छान असं परतून घेऊया. गाजर आणि बीन्स शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवर हे आपण एक दोन मिनटं शिजवून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम एकदम मीडियम करून ह्या भाज्या आपण तेलावर छान अशा शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत आणि ह्या भाज्या छान अशा व्यवस्थित अशा परतून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हा जो लांब चिरून घेतलेला जो कांदा होता तो कांदा घालून घेणार आहोत आणि आणखी एका मिनिट हे कांदा या भाज्यांच्या बरोबर आपण परतून घेणार आहोत. कांदा भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी कांदा लास्टला घातलेला आहे आणि आपल्याला ज्या भाज्या या शिजवून घ्यायच्या होत्या अगोदर, त्यामुळे मी भाज्या अगोदर घातलेल्या होत्या. आता आपण हा कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत ह्या भाज्यांच्या बरोबर परतून घेऊयात. आता इथे कांदा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हा जो व्हाईट सॉस बनवलेला होता हा सॉस घालून घ्यायचा आहे.
आता इथे मी व्हाईट सॉस बनवून ठेवलेला होता, त्यामुळे थोडासा असा थिक झालेला आहे. आता याची आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी याच्यामध्ये अगदी थोडंसं दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी दुधाचा वापर करत आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत, थोडेसे थोडेसे ऑर्गॅनो घालणार आहे आणि हा जो आपण बॉईल करून घेतलेला जो पास्ता होता हा पास्ता घालून घेणार आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालताना थोडंसं प्रमाणातच घालायचं आहे, कारण आपण पास्ता बॉईल करताना मीठ घातलेलं होतं. मीठ घातल्यानंतर हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे पास्ता व्यवस्थित असा मिक्स करून झाल्यानंतर ना गॅस बंद करून द्यायचा आहे. आता इथे जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं अगदी चीज खिसून घालायचं आहे. आता हे चीज आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. तर इथे आपला मस्त असा चटपटीत मस्त असा टेस्टी पास्ता तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि टेस्टला तर भन्नाट असा आपला पास्ता बनलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.